मिरजेत विज्ञान माने यांनी प्रचारात मुसंडी मारली आज हजारोंच्या संख्येत काढण्यात आलेल्या प्रदर्शन रॅलीने सगळ्यांचे लक्ष वेधले भाजप विरुद्ध वंचित बहुजन आघाडी लढत होणार अशी चर्चा रंगली मिरज विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असून या निवडणुकीमधील भाजपा महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खडे यांचे कट्टर विरोधक समजले जाणारे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे आज मिरज शहरातील विविध प्रभागात हजारोंच्या संख्येनं महिलांची शक्ती प्रदर्शन रॅली काढून महायुतीच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार असल्याचे संकेत दिले आणि यावेळी आरपीआय अशोक कांबळे गटाचे अशोकरावजी कांबळे हारून भाई खातीब साजिद अली पठाण सज्जाद भोकरे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते मुस्लिम दलित तसेच विविध धर्माच्या महिलांनी या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येनं सहभागी होऊन गॅस सिलेंडर या चिन्हाचं बटन दाबून विज्ञान माने यांना प्रचंड मताने विजय करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे विविध योजनेत महिशा योजना असेल पाटबंधारा खात्याचे भ्रष्ट अधिकारी असतील अंगणवाडी सेविकाईन असेल जनरल मोटरचे प्रश्न असतील डीपीचे असतील परत आपले टॉवरचे असतील किंवा रस्त्याची चाळण झालेले मूलभूत सुविधा मुद्दे असतील तसेच आपले मिरज मिशनचे कर्मचाऱ्यांचा लढा असेल अशा असंख्य कामाचे विषय गेल्या पाच वर्षात मी सातत्याने काम केलं कुठेही कोणत्याही पद्धतीची कामामध्ये तरतूद न करता मी हे काम करत राहिले त्यामुळे आज आपण बघतोय की आमच्या प्रचार रॅलीला हजारोच्या संख्येनं इथं सर्व मिरजकर जनता स्वाभिमानी मिरजकर जनता उपस्थित आहे मला सांगायला आनंद होतोय की गेल्या चार ते पाच दिवसामध्ये बारा तेरा माझी आजी नगरसेवकांनी आम्हाला पाठिंबा दिला तसंच राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा आम्हाला काल पाठिंबा दिलाय समस्त मराठा बांधव आमच्या बरोबर आहेत जैन बांधव लिंगायत बांधव आमच्या बरोबर आहेत समस्त मिरजेचा स्वाभिमानी मुस्लिम समाज आमच्या बरोबर आहे कारण की सर्वांना माहिती आहे आमच्या समाजात सुद्धा की आता जे उमेदवार दिलेत हे कुठेतरी गेले पंधरा वर्षातल्या मॅच फिक्सचे उमेदवार आहेत कारण की त्यांनी त्यांच्या पाहु पाहुण्यांनाच उमेदवारी दिली पाहुण्यांना उमेदवारी दिली आणि छाती टोकपणे सत्ताधारी सांगितले पुढच्या पक्षातला उमेदवार मीच ठरवतो जे की त्यांनी ठरवलेलं आहे गेल्या पाच वर्ष नऊ वर्षात आपण बघतोय की पावसाळ्यात छत्री उघडल्यासारखे येणारे हयात केलेले महाआघाडीचे जे उमेदवार आहेत है। त्यांची ना कोणत्याही प्रकारे जनतेच्या मनामध्ये आणि स्वाभिमानामध्ये कोणत्याही प्रकारची त्यांनी म्हणजे आपलं स्थान निर्माण नाही केलं परंतु आम्ही उमेदवार आहोत आता येतात आणि पाच वर्षांनाच जातात ही स्वाभिमानी मिरजकर जनता या गोष्टी कोणत्याही विसरणार नाही कारण की ही आता लढा जो आहे हा जनशक्ती विरुद्ध दे धनशक्ती हा जो लढा आहे मिरजेच्या स्वाभिमानाचा अस्मितेचा विरुद्ध गेल्या पाच वर्षात पंधरा वर्षात ठेकेदारांनी जे लुटलं यांचं आहे मिरजेच्या जनतेने सातत्यानं दाखवून दिलेला आहे बाकी काय मिरजेची जनता ही स्वाभिमानी आहे संविधानाचं रक्षण करण्यासाठी जे प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला इथे एक शिपाई म्हणून हे संविधान वाचवण्याचा एक शिपाई म्हणून पाठवून दिलं त्यामुळे असल के शिपाई जे आहेत संविधान वाचवण्यासाठी इस्लाम धर्म वाचवण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत आपण बघतोय की आज जे दोन पक्ष आहेत त्यांनी मुस्लिम समाज बांधवांच्या गरिमेवर काही वर्षांपूर्वी आग घातला जी मस्जिदे पाडली त्याचं श्रेय घेणारे दोन्ही पक्ष आहेत त्यामुळे मिरजेची जनता ही स्वाभिमानी स्वतःचे अस्तित्व ठेवून ही मिरजेची जनता लढत आहेत आपण बघितलं मोठे नेते काय म्हणतात की मिरजेच्या जनतेच्या लोकांचा कधी अंदाज नाही लागला परंतु मी आज उलट बोलतो मिरजेच्या जनतेच्या मनातला उमेदवार तुम्ही कधीच दिला नाही त्यामुळे मिरजेची जनता सातत्याने आपल्या मनातला उमेदवार निवडून आणते तिथं एज अ जिथं जागतं उदाहरण जे जा, हाफिज भाई दत्तुरे साहेब एक सर्वसामान्य घरातला भट्टीवाला उमेदवार कष्ट करू घरातला त्यांना दोन वेळा त्यावेळी सुद्धा हीच परिस्थिती होती जनशक्ती विरुद्ध जनशक्ती तिथं जनशक्तीचा मोठा विजय झाला आणि हाफीसबाई साहेबांचा लहान भाऊ म्हणून आज त्यांनी मला हे साथ द्यायला लागले हा संख्येने तुम्ही बघता इथे जनता उपस्थित व्हायला लागली आपल्या प्रचार रॅलीला फक्त त्यामुळं गेले पाच वर्षात मला जे जर आशीर्वाद दिला मी यांना वचन दिले की तुमच्या सेवेत पुढचे पाच नाही पन्नास वर्ष मी माझे अर्पण करेन आज आपण बघतोय प्रकाश आंबेडकर साहेबांची जी तब्येत आहे कुठेतरी खालवत चाललेली आहे खालवलेली आहे त्यामुळे त्यांचे महाराष्ट्रातले सभासद हे श्रद्ध त्यामुळे आंबेडकर साहेबांनी सर्व संविधान प्रेमी सर्व संविधान रक्षक पुले साहेब आंबेडकर यांना मानणारा जो मोठा वर्ग आहे यांना आदेश दिलाय की कुठेतरी आपल्याला संविधान वाचवायचं आहे कुठेतरी आपले धर्म वाचवायचे आहेत त्यामुळे काही पण करून मिरजेमध्ये आज आपण बघतोय की काही दिवसापासून एकच वातावरण झालं की वंचित विरोध बाजू कारण की दुसरे जे उमेदवार आहेत पाच वर्ष कुठेही दिसले नाही जनतेची ना नाही जोडलेली कुठंतरी पावसाळ्यात आल्यासारखे आहेत त्यामुळे ही गोष्ट मिरजे जनता नाही विसरणार त्यामुळं आजारोच्या संख्येनं आज आमच्या इथं सर्व संविधान रक्षक प्रेमी जे आहेत ही उपस्थित आहेत ही लढाई ही विज्ञानमाने किंवा वंचित किंवा डीजी पी सर्व सर्वसामान्य घरातल्या स्वाभिमानी मिरजकर जनतेच्या मनातली लढाई आहे ही संविधान मानणाऱ्या विचारांची लढाई आहे संविधान वाचवणाऱ्या लोकांची लढाई आहे मिरजेच्या सच्च्या कट्टर आणि स्वाभिमानी जनतेची लढाई आहे त्यामुळं जनतेला मी पुन्हा एकदा आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात जसं तुम्ही हजारोच्या संख्येने मला इथं साथ दिली तुम्हाला मी आणि दुसरी गोष्ट सांगतो महत्वाची असंख्य शक्ती जे आहे ते आज वंचित बरोबर आहेत आज ज्यांना खासदार साहेबांना जे वंचित बहुजन आघाडीने मदत केली ते सुद्धा आमच्या बरोबर आहेत आज समस्त काँग्रेस काँग्रेसचे जे नेते आहेत ती नाराज आहेत ती आमच्या बरोबर आहेत उघड येत नाहीत खरं हातून आहेत आज राष्ट्रवादीचे असतील का कारण की ज्या मतदारसंघामध्ये सहा हजार फक्त शिवसेनेला मतदान मिळालं त्या मतदारसंघामध्ये त्यांनी स्वतःची लोकसभेची जे स्थान आहे ते त्यांनी मागून घेतलं विधानसभेची उमेदवारी मागून घेतली सहा हजार मतं असताना उद्या जिल्हा परिषद आहे ग्रामपंचायत महापालिका आहेत जर यांना पन्नास शंभर मतं त्या ग्रामपंचायत जिल्हा परिषद महापालिकेला पडल्या तर सनवार भीती लागून पडलेली आहे महापालिका पण लागतील जिल्हा परिषद पण लागतील या गोष्टीचा विचार सर्व नेत्यांनी सुद्धा केलेला आहे मित्रांनो त्यामुळे तुम्हाला सांगायचं आहे की मिरजेतून वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार म्हणजे मी म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही सर्व म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब हे सर्व जण एकत्र येऊन आज इतिहास म्हणजे पन, किती पंधरा वर्षापूर्वीचा जो इतिहास आहे हा पंधरा वर्षानंतर घडणार आहे जनशक्ती विरुद्ध विरुद्ध आणि स्वाभिमानी मिरजकर जनता आज लढा इथे दिसणार आहे एवढंच मी सांगेन जय हिम जय महाराष्ट्र जय भीम विज्ञान दादव माने कोट डालने वाले आप सब लोग भी हम अभी पर सब जमा हुई सबलोगुए और आप सब लोग भी वोट डालिए और उनको छह नंबर बटन, बटन दबाइए और सब लोग उनको विजय करो विज्ञान दादा माने को मेरे रिपोर्ट एस बी एन मराठी मीरज